पुणे येथे महाराष्ट्र राज्य पोलीस कर्तव्य मेळाव्यातील स्पर्धेत पोलीस आयुक्तालयातील श्वान पथकाने पटकाविला द्वितीय क्रमांक. दिनांक सहा डिसेंबर ते दिनांक बार बारा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत एकोणीसावा महाराष्ट्र राज्य पोलीस कर्तव्य मेळावा पुणे येथे आयोजित करण्यात आला होता. सदर स्पर्धेत सोलापूर पोलीस आयुक्तालय आस्थापनेवरील स्नुफी या श्वानास घेऊन पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार सहभागी झाले होते. श्वान पथकातील स्नुफी या श्वानाने वस्तूच्या वासावरून गुन्हेगारास शोधून आणणे व वासावरून गुन्हेगाराला ओळख परेडमध्ये ओळखणे या प्रकारात उत्कृष्ट कामगिरी करून महाराष्ट्र राज्यात द्वितीय क्रमांक पटकाविला आहे. श्वानाने गुन्हे शोधकाचे प्रशिक्षण श्वान प्रशिक्षण केंद्र पुणे येथे पूर्ण करून दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी दाखल झाले आहे. तेव्हापासून बरेच गुन्हे उघडकीस आणण्यास मदत केली. त्यातील काही उघड घरफोडींच्या गुन्ह्यांची माहिती पुढीलप्रमाणे. पहिला, M I D C police Thane येथे भादवी कलम चारशे चौपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशीनुसार श्वानाने ज्वेलरी बॉक्सच्या वासावरून गुन्हेगाराचा शोध लावला. दुसरा, जोडभावी पोलीस ठाणे येथे भादवी कलम तीनशे दोननुसार श्वानाने चप्पल व दगडाच्या वासावरून आरोपीचे घर दाखविले व नुकताच पार पडलेल्या एकोणीसावा पोलीस कर्तव्य मेळावा दोन हजार चोवीसमध्ये वस्तूच्या वासावरून गुन्हेगारास शोधून आणणे व वासावरून गुन्हेगाराला ओळख परेडमध्ये दाखविणे यामध्ये श्वानाने महाराष्ट्र राज्यामध्ये द्वितीय क्रमांक पटकाविला आहे. सदरची उत्कृष्ट कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली श्वान पथक सोलापूर शहरकडील सफौ लक्ष्मण गणगे, पोह शिवानंद कलशेट्टी व पोशी रतन गनुरे यांनी केली.